नमस्कार मित्रांनो, तर आज आणला आहे किराणा. आणि बघा आता व्हिडिओ बघणारे बरेच जण माझा लेडीज वर्ग आहे, जास्त करून लेडीज वर्गाला तुम्हाला सांगतो, हे नेहमी म्हणतात सोमा दादा परपंचिक माणूस आहे, घरात कुठलीही वस्तू कमी करून देत नाही, नेहमी आणत असतोय समजा.
यो मग सामान घ्यायचं.
तर आता वस्तू आणल्या त्या, तर ओमसाठी काय आणलंय, राधूसाठी काय आणलंय आणि माझ्या पिल्लूसाठी काय आणलंय, डुग्या मावसाठी, तर तुम्हाला मी समजा दाखवतो.
लयच पैसे झाले असते.
ह्यात वस्तू कुठली कमी ती मला फक्त सांगा, पटा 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 काढून दाखवतो समजा वस्तू. ए थांब एक मिनिट, आता राधू सांगेन. आज
पापा हे काय हे
इकडं बघा, हे आणलं आहे उपासा दिवशी तळण्यासाठी पापड आहेत, हे साईडला लगेच पडदिस ना ठेवू.
साबण साबण
ही आहे स्लाईस, समजायला प्यायला आणले, धर थंड असावं. इकडं आणले तर बिस्किट पुढं बारा, ही आणलेला आहे माझ्या डुग्या मावचं खाऊ बघितलं तर ही बारा बिस्किट पुढं काढ रे ह्यातलं पटा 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 काढ, आरव आरव काढ पटापटा.
मारी दादा मला पण मदत दुसरा
समजे कुणी कुठं जाऊ नका, फक्त वस्तू काय आणल्यात बघा, परपंचाला किती लागतंय तेवढं असं बघा.
मारे बिस्किट थांब आता बस
हे आणलेलं आहे बारा पुढं, हा
झाले की झाले काका ती बघा की हो का मॅगी
त्याचं तसलं चालू. मॅगी किती आणल्यात, हा हे दुसरं पुढं आणलेलं आहेत बारा, हा हे क्रीमचं आणलेलं आहेत.
गुड्डेचं नाही टायगर टायगर
हा चला पुढं आणलेलं आहे ठोस, हा पोरांसाठी.
टोस्ट नाही ते टोस्ट असतं रोल क्रीम गोल्ड
हे आणलं आहे क्रीम गोल्ड, बघितलं का? हा ही मॅगी राहिलेली, ही मॅगी आणलेली आहे सहा, तर हे काय बघ सहा आणलेले आहेत.
चार
तर बघत राहा आता खाली वस्तू काय निघ निघत्यात.
आणि एक
हे आहे आणलं आहे तुम्हाला सांगतो, ह्या डुग्या मावसाठी तळायचं आणलेलं आहे, तर पोरांसाठी खाऊ.
पापड
तर इकडं पापड आणलेला आहे तीन, इकडं बघा मस्त लिज्जित पापड आहे.
आणि पापड आणि शॅम्पू
शॅम्पू आणलेला आहे तुम्हाला सांगतो बत्तीस पस्तीस शॅम्पू ते बघितलं, हे शॅम्पू लागतं वाटे का.
उयो आणि सेंट
ही सेंट आणला आहे माझ्यासाठी स्प्रे, या बॉडी स्प्रे, तर छान आहे, माझ्या आवडीचा आहे.
एनवी
तर इकडं साईडला ठेवतो.
गासन हे गासन
ही आहे पाऊंडचा डबा, बघा काय काय लागतं.
आणि गासन
ही गासणी एक महिनाभर जाते, समधी मिक्स आहे, यात जाळे पण आहे कापड पण आहे.
आणि गोदरेज नंबर वनचं साबण
अशी हे नायझॉन, ही फरशी पुसण्यासाठी बघा.
आणि साबण गोदरेज
ही साबण आणलेलं आहेत, हे गोदरेजचं साबण आहे, तर हे राधूसाठी लागतोय.
आणि डोचे शॅम्पू
माझ्यासाठी.
हे ड डव साबण आणलेले आहेत, हे डव लागतोय माझ्यासाठी.
डो
हे बघा ताईला पण हा डव आवडतो.
आणि रिंचे
रिंचे समधे काढा बाहेर कितीत, पटापटा काढा. यूट्यूब फॅमिली कटळी, त्यांना दाखवायचं आपल्या सारं सारं. तर ही बघा ही बारा साबण आहेत, म्हणजे हे छोटे आठ आहेत आणि त्यातनं मोठे.
दरे राधे
हे बघा हे फरक कळत असेल तुम्हाला, हे मोठा आहे आणि छोटा आहे.
आणि गुळ आणि गुळ
तिकडे बघा ही गुळ आणलेला आहे हे, कारण शेंगदाणा आणि गुळ खाण्यासाठी.
ही डाळ
ही फुटाणे आणलेले आहेत अर्धा किलो. ही सॉल्ट नमक आणले आहे, हे बघा मीठ मीठ आहे.
आणि मीठ हे शेंगदाणे
इकडं शेंगदाण्या सांगतो मित्रांनो, मी शेंगदाणा अर्धाच आणल्यात, कारण जो मला शेंगदाणा पाहिजेत तो काय तिथं दुकानात नाही, तो दुकानदार मला उद्याच्याला देतो. पाच किलो शेंगदाणा पाहिजेत मला, तात्पुरता आजच्या दिवस हे आणलाय पाव किलो.
आणि तेलाचे बाट
तेलाच्या बॉटल आणलेल्या आहेत दोन. हे बघा तेल लागतं या, तेल बॉटल दोन.
आणि आणि व्हीलचा साबण, हे साबण
आणि जॅस्मिनची एक, कारण की ती जरी कोणाला आवडली नाही तरी सुटसुटीत केसासाठी.
ही मॅचेस
एक हे माचीस लागतं या कचरा वगैरे पेटवण्यासाठी एक आणलं. कोलगेट पण घेतलं एक, पोरांना आवडतंय मॅक्स फ्रेश, ला रेड कलर येतो आतून.
मॅक्स फ्रेश
हां चला, हे रेड लेबरचा एक चहापत्ती पहिली ती वापरतो आपण.
आणि
हे बघा इथं आहे, पण परिवार वापरतो, पण आज रेड लेबर आणली.
हा
तर ही आणले आहे काजू, काजू आणलेला आहे अर्धा किलो पोरांना खाण्यासाठी, बुद्धी वाढते म्हणे. आय हळद आणलेली आहे दोनशे ग्रॅम, मोठ्या पुड्या त्या. हे पहा बघितलं का. तर ही विमच्या दोन साबणं आणलेल्या आहे.
खोबरं
विम म्हणजे गा जी घासणी आणली भांडी घासण्यासाठी, विम दोन पहिल्या पण आहेत.
विम आणि ही
एक खोबरं आणलं आहे मटणासाठी, अर्धा किलो खोबरं आहे.
आणि ही
बडीशेप काश्मीर मिठाई दोन आहेत बघा, जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी लागतात मला.
आणि ही
ही आणले आहे जिरं, तुम्हाला सांगतो पाव किलो जिरं आणले आहे, इथं जिरं ठेवतो.
आणि ही सगळे
आणि ही बघा सणा दिवशी राधू म्हणाय पोळ्या करा, पण डाळ नव्हती, डाळ आणली आहे.
बघा आणि का ही बदाम,
बदाम आणला आहे अर्धा किलो, हे बघा बदाम पण, पण बदाम खात नाहीत पोरं. थांबाय एक मिनिट, गाय कर नका.
आणि इनो
आणि खडी साखर पण लागते, खडी साखर पण आणलेली आहे. बघा तुमच्या किराणामध्ये काय काय असतं, माझ्या किराणामध्ये काय, कारण ह्याच्यावर ही बासमधला तांदूळ आहे एकदम इंद्रायणी. आणि आपण पहिलं तांदूळ आहे तो माझ्याकडे दिल्ली राईस आहे, म्हणजे हे बघा हे तर आहे या भरणीमध्ये हा तांदूळ आहे माझ्याकडे, पण आता हा हा आणला आहे तुकडा.
दोन्ही पण दोन्ही पण माझ्याकडे राधा भट्टी, राधा भट्टी
ही आणली आहे साखर आहे, ही साखर आहे पाच किलो. तर उचलते का तुला?
आणि ही पोहे,
हो का, ही साखर पाच किलो आहे.
पोहे पोहे
पवे आणलेला आहे तीन किलो, हे बघा पवे तीन किलो.
आणि बाजरी,
बाजरी नाही, ही मटकी, मटकी डाळ दोन किलो या, बघितले का मटकी झालं.
हा मटकी, एवढं सामान
तर इकडं आणलेला आहे निरमा, निरमा आणलेला आहे तुम्हाला सांगतो एक पुडा.
बिल
आणि ही मटकीची डाळ आहे या, ही मटकी डाळ पण लागते या आपल्याला.
ए वामा
तर ही मटकी डाळ एक किलो आणलेली आहे. तर बाकीच्या वस्तू मी तुम्हाला दाखवल्या समजा. तर ही बघा हे आहे आपला किराणा. तर निरमाचा पुडा ऑलरेडी आहे एक, तरी पण आणलाय.
किराण्याचे सामान वेगवेगळे ठेवायचे आणि खायचे सामान वेगवेगळे.
तर मित्रांनो हे बघा, तर एवढा आपण किराणा आणलेला आहे. तर ह्या किराण्यामध्ये कुठली वस्तू राहिली तर मला नक्की सांगा तुम्ही कुठली वस्तू राहिली ती, कारण ही लागतंय आपल्या परपंचासाठी.
कमेंट मध्ये
संपलं की एकदा सांगतो, आता उद्याच्याला शेंगदाणं मूग अजून काहीतरी राहिले माझं लिहून घेतलं दुकानदाराने, तर ते उद्याच्याला मला देतो म्हणले ते, तर ते घेऊन येतो. तर राधू आता हे समजा भरण्याने भरून ठेवायचं, उभं राहा तिथं.
कुठं
तर ही आपला परपंचाला लागणाऱ्या वस्तू.
ए तुम्ही वरती हात करा.
तर
इकडं. दादा मॅगी किती? मॅगी.
बघितलं मित्रांनो, इकडं साबणा वगैरे, डव फ्यू, काजू बदाम, शेंगदाणा
तू इकडं. सोमा काका, सोमा काका, सोमा काका, एवढे पैसे गेले असतील.
आणि ही इनो, इनो पण आणलाय, कारण इनोने मी काय करतो, लिंबू आणि इनोने हात धुतो, कारण स्वच्छ निघतात.
राहिलेला
आणि इकडं बाकीचं तर बघताय तुम्ही, बघितलं का, समजा आहे तांदूळ वगैरे इकडं बघितलं का.
फुटाणं, पोहे, हे मटकी डाळ, साखर, तांदूळ, मटकीची डाळ,
राधू आता हे उचलायचं आणि भरून ठेवायचं. काय माझ्या बाटीने काय घेतलं बघितलं का.
टोस्ट.
तर आणलेला आहे किराणा. बाकीचं राहिले मित्रांनो वस्तू, गहू,
माझे पप्पा केवढ्या मॅगी आल्या, एवढ्या
ज्वारी, ज्वारीचं आणि गव्हाचं एक एक पोतं तायकडनं आणायचं, ते तर आहेच.
एवढ्या आल्या. मोजून दाखव, मोजून दाखव.
आणि बाकीचं काय बाजरी तर मी विकत घेतो.
ए राधा, काय करते? दुर्गा अयो, केक खातो.
इकडं पण आहे रवा आहे, लापशी आहे, बोरवीट आहे, इकडं लापशीचा भरदा आहे, इकडं बी हे बघा बोसन आहे, बोसन पण भरून आहे.
आय पाणी बेसन बोसन नाही, बोसन बोसन पप्पा म्हणतात.
आणि हे पहिला तांदूळ आहे. हा मसाला पण ताईने केलाय, मसाला घ्यायचा आहे, वाटाणा वगैरे आहे. इकडं दाखवतो तुम्हाला.
सोमा काका भूषण म्हणताय.
हा इकडं पण ऑलरेडी तुम्हाला सांगतो, ही मटकीची डाळ आहे, बघितलं अर्धा किलो.
हे काय आणि वेपर्स सगळे खाल्ले. पप्पा मी मला खाला.
इकडं हरभरा आहे, बघितलं का.
आणि इथं वेपर्स आहे.
इकडं मैदा वगैरे हरभरा म्हणजे वस्तू आहे त्या. आणि इकडं मसाले समजा खाली.
आणि इथे सगळे
तर ही या, तर ही भरून ठेवेन आता. तर चला ठीक आहे.
दादा हातात घेऊन बघ.
तर माझा परपंच किराणा बघा, भाजीपाला पण समजा भरपूर आहे हो का. इकडं बघा भाजीपाला ह्यामध्ये समजा आहे हो. टरबूज आहे, इकडं मिरच्या, टमाटे, इकडं मिरच्या, ही अंडे, ह्यात काय काही ही पण घरगुती जेवढं लागतं तेवढं मला करायला लागतंय, आणायला लागतंय, <clears throat> कमी पडून काय द्यायचं नाही बघा. ही अशी गोष्ट आहे. बघितलं का घरातलं वातावरण इकडलं बघा, बाथरूममधलं दाखवतो. इथं पण वस्तू आहेत हो का, तुम्हाला म्हणलं ना निरमा आहे हो का, निरम्याचा पुडा आहे, साबण आहेत. इथं पण नायझॉल पण अजून आहे शिल्लक आहे. हे क्रीमा वगैरे हो का, कोलगेट पण आहे अजून शिल्लकच आहे. बघितलं हो का, कोलगेट, कोलगेट आहे, ब्रश आहेत. हा परत त्याला इकडं पण आहे, पण तरी पण आणलंय आपलं असावं म्हणून. इकडं पण आहे हो, इकडं फेसवॉश आहे. बघितलं, अजून दाखवतो तुम्हाला इकडं कपाटामध्ये.
दादा दिसायला.
इकडं माझा पण स्प्रे आहे, जॉन्सन बेबी साबण वगैरे हे ते समजा आहे, पण <clears throat> तरी पण कमी काय पडू नाही.
अरे काय तर तिला काय ताट.
बघितलं तर अशा प्रकारे हा किराणा भरला, काच पण खराब झाली त्यामुळे व्यवस्थित काय दिसेना. ठीक आहे, चला तर नेहमी तुम्हाला मी किराणा दाखवत असतोय आणि तुम्ही जी माझं कौतुक करता ते भारी वाटतं.
लय झालं किराणा.
ए तू काय केलं हे?
शपथ.
तू आडमुठ आहे ही का कोरडं खातात का? पोटा दुखून घ्यायचं मसाला आणि काढलाय आडमुठ सोट्या. कुणी सांगितलं तुला फोडायला? राधो भरते बाकीचं. चला.